26 जानेवारी भाषण. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, आदरणीय मान्यवर, तसेच माझे मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी प्रजासत्ताक दिनानिमित्ताने तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्याल अशी आशा बाळगते. आज आपण सर्वजण या ठिकाणी 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वतंत्र भारताचा राज्यकारभार सुरळीत चालावा म्हणून भारतीय राज्यघटनेची निर्मिती करण्यात आली व 26 जानेवारी 1950 पासून राज्यघटनेचा अंमल सुरू झाला. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले. भारत हा विविधतेत एकता असलेला आगळा वेगळा देश आहे. या दिवशी देशभरात भारताच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण होऊन त्याला वंदना दिली जाते. भारताचे राष्ट्रगीत म्हटले जाते आणि आदर व्यक्त केला जातो. हा दिवस आपल्या देशासाठी सुवर्ण दिन आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला शांतता व एकतेची शिकवण देतो. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.